Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या शहर संघटिका मिनलताई दास यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरातील प्रभाग क्रमांक 20 आणि 21 साठी शबाना मोहसिन शेख यांची उपशहर संघटिका म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. निवडणुकीत उत्कृष्ट कार्य आणि पक्षासाठी केलेल्या समर्पित योगदानाबद्दल शबाना शेख यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शहर संघटिकापदी निवड करण्यात आली आहे. शहर संघटिका मिनलताई दास यांच्यासह पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्या कार्याची प्रशंसा करत ही जबाबदारी सोपवली आहे. शबाना शेख या निर्भीड पत्रकार स्वर्गवासी मोहसिन शेख यांच्या पत्नी आहेत. शबाना मोहसिन शेख यांनी निवडणूक काळात मतदारसंघात सक्रिय सहभाग घेतला आणि पक्षाच्या प्रचार आणि संघटन कार्यात मोलाची भूमिका बजावली. त्यांच्या या योगदानामुळे पक्षाची स्थानिक पातळीवरील ताकद वाढण्यास मदत झाली. नव्या भूमिकेत त्या शहरातील पक्ष कार्याला अधिक बळकटी देतील, असा विश्वास पक्ष नेतृत्वाने व्यक्त केला आहे. शबाना मोहसिन शेख यांनी निवडीबद्दल पक्षाचे आभार मानले असून प्रभाग क्रमांक 21 आणि 22 मधील कार्यकर्त्यांना एकत्रित करत पक्षाच्या विचारधारेला पुढे नेण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. शहर संघटिका मिनलताई दास यांनी शबाना मोहसिन शेख यांच्या कार्याची प्रशंसा करत पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
शबाना शेख ह्या ताई आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी उपशहर संघटिका म्हणून यांची आज नियुक्ती करत आहोत. प्रभाग क्रमांक 20 आणि प्रभाग क्रमांक 21 या ठिकाणी ताईंची नियुक्ती करत आहोत. त्यांना ही मोठी जबाबदारी सोपवत आहोत आपण. आपण मागे बघितलं, विधानसभेची निवडणुका होत्या. आपल्या पक्षाकडनं अमरदादा पाटील यांना तिकीट दिलं होतं, उभा केलं होतं. त्यावेळेस या ताईंचं कार्य मीच नाही तर तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. दिवस रात्र ताईंनी कुठल्याच गोष्टीचा विचार केला नव्हता. सकाळपासून संध्याकाळपर्यंत, रात्री 10-11 वाजेपर्यंत अहोरात्र असं ताईंनी कष्ट घेतलेलं आहे. या ठिकाणी महिलांची प्रचार यंत्रणा लावली होती. अनेक ताईंच्या पाठीमागे महिलांचं संघटन खूप चांगलं आहे, खूप मोठी ताकद आहे ताईंच्या पाठीमागे. प्रत्येक घरी होम टू होम प्रभाग क्रमांक 21मध्ये, त्यानंतर ना 20मध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या ओळखी आहेत त्या त्या ठिकाणी त्यांनी पॉम्पलेट जे आहे ते वाटप करायचं काम अगदी प्रामाणिकपणे केलेलं आहे. आणि जवळपास मला वाटतं 4 ते 5 ठिकाणी ताईंनी बैठका सुद्धा लावलेल्या होत्या महिलांच्या. अगदी यशस्वी अशा बैठका लावल्या. त्या बैठकांच्या माध्यमातून बरेच महिला असू दे, पुरुष असू दे, आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभा राहिले होते. या प्रभागामधनं अमरदादा पाटील यांना चांगली लीड भेटली होती. खरं तर या सगळ्याचं श्रेय ताईंना जात आहे. मी त्याच वेळेस ताईंचं काम पाहिलेलं होतं आणि मी सुद्धा खूप प्रेरित झालेले होते. आणि त्याच वेळेस मी ठरवले होते की प्रभाग क्रमांक 21ची जबाबदारी ताईंना नक्कीच द्यावी, कारण ताईंसारखीच प्रामाणिकपणे कष्ट कष्ट करणारी, निष्ठेने राहणारी अशी महिला आपल्या पक्षासाठी खूप गरजेची आहे.
म्हणून आज मी ह्या ठिकाणी ताईंची नियुक्ती करत आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ठिकाणी. आणि ज्या पद्धतीने आपल्या शिवसेनेचं ब्रीदवाक्य आहे 80% समाजकारण 20% राजकारण, त्याच पद्धतीने ताईंचं कार्य आहे. या ठिकाणी ताईंचं ऑनलाईन सेवा केंद्र आहे. या सेवा केंद्राच्या माध्यमातून ताई अनेक गोरगरीब खूप गरजवंत अशा महिला आहेत, त्यांना वेगवेगळ्या योजनांचा लाभ देतात. या प्रभागातील अनेक कामं असतील, समस्या असतील, त्यासुद्धा लोकांच्या अडचणी सोडवतात. अशीच सामाजिक कार्यकर्ती आपल्या शिवसेनेसाठी हवी होती आणि ती ताईंच्या स्वरूपात मिळालेली आहे.